pune श्रमिक पत्रकार संघ.
एकच एकच मिनिट धरता का यांना?
मी संघाचे अध्यक्ष पांडुरंग सावकर यांना विनंती करतो की त्यांनी पाटील सरांचा सत्कार करावा.
ना ना, असं धरा मी आता तसं धरा, मी आता एक मिनिट जिंबल आणतो.
pune श्रमिक पत्रकार संघ आपला ना live एक मिनिट पकडता का? मी आणतो, बुके आणतो. हे live आहे, असं व्यवस्थित धरा.
मध्ये जाऊ ना मध्ये.
आपला बुके आणायचा आहे ना? हो हो, एकच
10 मिनिटं सर बोलतील, त्याच्यानंतर प्रश्नोत्तर होतील आणि मग कार्यक्रम संपेल.
हे धरा, मी त्यांचा आमचा बुके आणतो, बुके आणतो आमचा पकडा.
सर्व पत्रकार बांधवांना जय शिवराय, नमस्कार. आज श्रमिक पत्रकार संघ pune आपल्या सर्व पत्रकारांना भेटण्यासाठी आम्ही आलो. तुम्ही खूप आम्हाला या आंदोलनाच्या काळात सगळ्यांनी सहकार्य केलं, साथ दिली. तुमचे maratha समाजाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं मनापासून मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आम्ही तुमचे आभारही मानतो. आमचा प्रश्न खूप वर्षापासूनचा होता, त्याला वाचा फोडण्यासाठी आपण जमानत जमतंय का? मी पुढं सरकवलं असतं पण माझ्या गुडघे टेबलला गुंतले, पुढं सरकावच कसं कळा. आता maratha आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात होता. अंतरवालीपासून mumbai पर्यंत जाईपर्यंत mumbai च्या वेशीवरच maratha समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न एका शब्दामध्ये थांबलेला होता. ज्या 54 लाख नोंदी मिळाल्या maratha समाज ओबीसी आरक्षणात असलेल्या म्हणजे कुणबी असलेल्या, त्या आता 57 लाख आणि 39 लाख नोंदी वाटप केल्या. ज्या 39 लाख प्रमाणपत्र दिलेत, आमचं म्हणणं होतं की जे परिवार आहे त्याचे परिवारातील नातेवाईक यांनाही तातडीनं ते वाटप करा. म्हणजे 54 लाख 57च्या ऐवजी 54 लाख जरी धरले, एका एकाला 5-5 दिले तरी 2 करोड maratha आरक्षणामध्ये जातो. आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी गणगोतातील सगळे सोयरे यांना त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावं, त्याची व्याख्याही आपण केली होती की पिढ्याना पिढ्या पिढ्याना पिढ्या परंपरेनुसार लग्नाच्या सोयरिकी जुळतात ते सगळे सोयरे, त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्या maratha बांधवांची नोंद मिळाली त्याच नोंदीच्या आधारावरती देण्यात यावं. या मागणीसाठी mumbai पर्यंत maratha समाज लाखो करोडोच्या संख्येने गेला आणि सरकारनं राजपत्रित अध्यादेश 27 तारखेला 27 जानेवारीला शिवरत काढला. mumbai त जाण्याचीही मराठ्यांना गरज नाही पडली. हा maratha समाजासाठी आणि गोरगरीब गरजवंत मराठ्यांसाठी हा 70-75 वर्षातला पहिला मोठा कायदा आहे. आणि मराठ्यांच्या पोरांनी सांगितलं होतं की आम्ही शांततेत mumbai ला जाणार आणि येताना शांततेत आरक्षण घेऊनच येणार. कायद्याचा अध्यादेश झाला, अधिसूचना निघाल्या, म्हणजे आरक्षणच घेऊन आले. आता येत्या 15 दिवसात त्याचं कायद्यात रूपांतर होईल आणि घराघरातल्या महाराष्ट्रातल्या maratha समाजाच्या ज्याच्या नोंदी सापडल्या नाही त्यांना आरक्षण मिळणार. हा maratha समाजाचा प्रचंड मोठा विजय. याचबरोबर त्या दिवशी दिवाळी पण maratha समाजानं गुलाल उधळून साजरी केली. आता आणखीन एक महादिवाळी होणार आहे. त्या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र मिळालं सगळ्या सोयऱ्यांच्या की महाराष्ट्रात महादिवाळी, आणि आम्ही म्हणतो तसं करतो. या भारतात आणि महाराष्ट्रात पुन्हा अशी सभा झाली नसेल की प्रचंड मोठी विजय सभा त्यानंतर होणार. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं असलं आपण विचारा.
मनोज दादा, प्रश्न असा आहे की maratha आंदोलनाचं नेतृत्व तुम्ही स्वीकारल्यापासून आंदोलनाबद्दलची माहिती तुम्ही सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून मागत आलेला आहात, पण मनोजदादा पाटील हे नेतृत्व घडलं कसं याच्याबद्दल आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं. त्यामुळे तुमचा प्रवास सुरुवातीचा कसा होता, तुम्ही कुठून आलात, तुमचं पार्श्वभूमी काय आहे, तुमचं शिक्षण काय झालं, यापूर्वी तुम्ही कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित होतात का, हा सगळा तुमचा थोडासा इतिहास थोडक्यात सांगा.
नाही, मी प्रथम मी नेतृत्व हातात नाही घेतलं सगळ्यात अगोदर. तिथंच माझ्या maratha समाजानं मला स्वीकारलं. मला मी नेतृत्व नको होतं. मी पोरं बघत होतो, मला फोन येत होते की एका टक्क्याहून जर एखादं लेकरू उठलं तर त्याच्या वेदना किती, त्याला किती त्रास होतो. एखाद्या मुलीचा नंबर एखाद्या टक्क्यावर हुकला, त्या अधिकारी होता होता राहिला, त्यांचे ते वेदना ऐकायला येतं. म्हणून नेतृत्व नको, पण आपण आंदोलन केलं पाहिजे, पण प्रामाणिक केलं पाहिजे. आपल्याला कोणी डाग नाही लावला पाहिजे की दुकानदारी चालू केली आणि पैसे जमा करायला लागलं, कोणाच्या हाटलात फुकट देऊन खायला लागलं त्या मराठ्यांच्या नावाखाली, किंवा कोणाला काही पण कामं सांगायला लागला, विनाकारण पैसा जमा करायला लावायचा, काही गरज नसतानाही. म्हणून आपण ह्या प्रकारात नाही पडायचं. पार्श्वभूमी सांगायचे ठरले तर मी एक शेतकऱ्यांच्या घरातला पोरगा आहे, कारण मला काय राजकीय वारसा बिरसा असलं काय गोष्टी नाहीत. मात्र 20-22 वर्षापासून मी सारखा समाजाचं काम करतो. आधी तर मी मोकळ्या मनानं बोलायला लागलो, इतकं मोकळं मी पण बोलत नाही कधी, परंतु मला खरंच कसलाच वारसा नाही आणि हे तपासलंय सुद्धा. ज्यावेळेस ते येवल्याचा माणूस म्हणला की हे 5वी शिकलेला आहे, त्या दिवशी त्याच्या अगोदर 3 दिवस सरकारनं शोधलं होतं की मी सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतोय.
पाटील, एक 2 मिनिट माईक फक्त जरा पुढे घेता का? ते आवाज अजिबात जात नाही, सगळा इको जातोय त्या थोडेसे त्यांची गुडघ्याला जागा करून बाजूला घेतली.
गुडघे बाजूला घेऊ तुम्हाला. हॅलो, हा हा हा, जमलं जमलं. बसू का काय म्हणे, हे उचलून घेऊ का माझ्या मांडीवर? नाही नाही, मग मानता ठाण मग. आज 7 रात्र 6 रात्री झोपलेलो नाही, काही प्रॉब्लेम नाही ना मांडीवर घेतलं? हा, आणि मग सुई लागत. मी 12वी शिकलेलो, परंतु विश्वास नव्हता की सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतोय. याचा अर्थ हे खूप शिकल्या.
पाहिजे. तसं मला 2-3 दिवस त्याच्यात घातलेत मी किती शिकलेला आहे म्हणून. अहो मला काय अशी पार्श्वभूमी नाहीये, फक्त मी जास्त पुस्तकं पण नाही वाचले, जे आहे ते तुमच्या समोर म्हणतोय. मी दैनंदिन जीवनात येणाऱ्या लोकांच्या अडचणी वाचल्या की याच्यावर तात्काळ पाहिजे. एखाद्या माणसाला नाही का आता भूक लागली तर त्याला आत्ता देणं गरजेचं आहे, तात्काळ जे लगेच. एखाद्याचा अपघात झाला त्याला तात्काळ हॉस्पिटलला न्यायला पाहिजे. तात्काळ याचा अर्थ लगेच, तुम्ही 15 दिवसांनी नेलं ते मरून जाणार आहे. तसं तात्काळ आम्ही शोधलं की आता याच्यावरती उपचार करायचा असेल तर आरक्षणा विषयावर इतका प्रचंड मोठा लढा उभा राहायला पाहिजे. आणि ते लढा उभा करण्यासाठी आम्ही गोदापट्ट्यातून अगोदर सुरुवात केली. 123 गावं हे 11 तालुक्यातले आम्ही एकत्र केले आणि त्यांना सांगितलं 100% तुम्हाला बाहेर पडायला लागेल, एवढ्या वेळेस विश्वास ठेवा. समाजात एक असा नैराश्याचं वातावरण गेलं होतं की इतक्या ताकदीनं maratha एकत्र आला तेव्हा काय झालं नाही, आता एकटं काय करणार, एक तर मी बारीक दिसतो त्याने माझ्यावर कोणी भरोसा ठेवायला. पण ते एकत्र करून करून आम्ही लोकांना सांगितलं की एक वेळेस फक्त तुम्ही उभा राहा, मराठ्यांचा आरक्षणाचा लढा कसा कडे जात नाही आपण बघू. आणि गोदापट्ट्यातले 123 गाव उभा राहिले आणि 29 ऑगस्टला 2.5-3 लाख लोकांचा कार्यक्रम झाला. तिथून खरी धग पूर्ण राज्यभर पसरला.
अंतरवाली सराटीमध्ये जे आंदोलन सुरुवातीला तुमचं उपोषण सुरू होतं त्यावेळी जे जो हिंसाचार घडला किंवा तो लाठीमाराची घटना घडली वगैरे, तो या सगळ्या आंदोलनाचा टर्निंग पॉईंट ठरला असं म्हणता येईल का? कारण ज्या गतीनं आंदोलन म्हणजे पुढे गेलं आणि आज कुठल्या तरी अंतिम याच्यापर्यंत आलेलं आहे, त्या गतीनं झालं नसतं कदाचित.
नाही, त्याला आम्ही नाही टर्निंग पॉईंट म्हणू शकणार, कारण आपल्या आईचे बहिणीचे डोके फोडून घेऊन टर्निंग पॉईंट किंवा आरक्षण कशा मुंडक्यावरती पाय दिलेले होते, ते मार कसा होता, कशा प्रकारच्या गोळ्या लागल्या, किती आई बहिणीचे डोके फुटले की ज्यांना आता मोठा प्रश्न आहे, नाही निघाले. म्हणजे इतका अन्याय आणि इतका हाल काय केलं होतं तर काहीच नाही. बसले तो उपचार घेत नाही कधीच, मी पाणी पित नाही, जेवायचा तर विषयच नाही, इतका कठोर उपोषण करतोय. तर ते SP साहेबांनी त्यांनी त्या दिवशी मॉब बिथरलेला शांत केल्यामुळे त्यांनी पाठ थोपाडली अंतरवालीत येऊन की पहिले लोक बघितले म्हणे आम्ही असे माझ्या पूर्ण कार्यप्रणालीत मी ज्या ड्युटी केली तितकी बिथरल्याला मॉब शांत नाही करतात, जमवता कोणाला येते पण वापस नाही पाठवतात, तुम्ही वापस पाठवले, कौतुक केलं. त्याच्यावर 2 दिवसांना इतके पोलीस घेऊन आले फक्त उपचारासाठी. ठीक आहे म्हणलं चला, दुसऱ्या दिवशी मला काही नाही होत नाही, मला चांगलं माहिती, कारण मी 12 दिवस बिना पाण्याच्या कसे पण काढतो. फक्त इतक्या का सापडल्या म्हणतो आपण, तर त्याचं कारण सुद्धा आम्ही आमच्या मनानं जोडलं. 80 ते 82% आरक्षण हे विदर्भात आहे. एक अंदाज या आकडा मागं पुढे होऊ शकतो. 40-45 ते 55% आसपास पश्चिम महाराष्ट्रात आहे.
खानदेश, कोकण आणि mumbai याच प्रकारचं आहे, 100% कुठंच नाहीये. मग यांच्याकडे सहज सापडतात कुणबी नोंदी, ह्या यांच्याकडे सहज सापडतात. मराठवाड्यात वंशावळी जुळायला लागतात, त्यामुळे हे आकडा सापडल्यामुळे स्पीड जास्तीचा मोठा झाला. म्हणून ह्या नोंदी नव्याच्यात, कारण ओरड कोणाची नाहीये. मिळालं का प्रत्येक जण खुश होतोय, फोन करून सांगतोय आमचं पूर्ण गाव निघालं, कोणी म्हणतोय असं. म्हणजे या नोंदी जुन्याच्या म्हणजे पूर्वीच्या, पण त्या नव्यानं सापडल्यात असा एक अंदाज आहे. म्हणूनच आतापर्यंत खूप ओरड झाली असती.
पण तुम्ही महादिवाळीची तयारी केली असली तरी लढाई अजून संपलेली नाहीये.
दुसरा एक प्रश्न असा आहे,
त्याचं कारण असं की म्हणजे दोन पातळीवरती कायदेशीर म्हणजे न्यायालयामध्ये देखील आज एक याचिका दाखल झाली आहे, हे सगळं असंवैधानिक असल्याचं सांगणारी, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही ज्यांचा उल्लेख केला, ज्यांचं नाव घेतलं नाही, त्यांनी असं म्हटलंय की मंडल कमिशन रद्द करून तुम्ही दाखवा, अशा पद्धतीचं आव्हान म्हणजे प्रति आव्हान तुम्हाला दिलेलं आहे.
आणि माझी त्यांना पुन्हा विनंती, एक वयानं maratha माणूस म्हणून हे त्यांनी असे चॅलेंज देऊ नये, कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही ना, आम्हाला गोरगरिबाचं वाटलं नाही करायचं. कोणाच्या लेकराचं वाटोळं करून आमचे पोरं आम्हाला नाही मोठे करायचे, नाही करायचे, कारण आम्ही सुद्धा काहीतरी आमच्याकडं पुरावा असल्याशिवाय नाही बोलत. आम्ही सुद्धा आम्हाला नाही वाटोळं करायचं. गोरगरीब महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं, तुझ्या राजकीय स्वार्थापोटी तो गोरगरीब पोरांचं नको वाटोळं करू. असे चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन त्यांनी सभा घेऊन सभा घेऊन 3 केसेस मागे घेतल्या त्याच्या. त्याला जर असं चॅलेंजच द्यायचं होतं आणि ओबीसी बांधवाचे त्याला मायाच असती तर धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलचं मी त्याला चॅलेंज दिलं होतं की तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलची भूमिका स्पष्ट कर, आणखीन केली नाही. ज्या 12 बलुतेदार जाती आहेत त्यांना ते आरक्षण खाऊ देत नाही. त्यांनी मला पुसद वाशिममध्ये येऊन सांगितलं होतं वेगळा प्रवर्ग आमचा करायचा, त्याबद्दलची भूमिका सांग म्हणलं नाही सांगितले. आम्ही तरी सांगितलं यांचा NT VJNT सारखा वेगळा प्रवर्ग करावा म्हणजे यांना धक्का लागणार नाही यांच्या भविष्याला, त्याबद्दलही केलं नाही. हे असं चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन याच्या राजकीय स्वार्थासाठी हे सगळं आरक्षण झाले. म्हणून सामान्य ओबीसी बांधवांनी त्याला शांत राहायचं सांगावं की तू आरक्षणाच्या बद्दलची चॅलेंज करू नको, काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं.
बाळासाहेब सराट्यांनी ओबीसीचं आरक्षण चॅलेंज केले कोर्टात, आपल्याला माहिती ती याचिका आहे, ते आपल्यासोबत राहिलेले आहेत. मग आता तुम्ही ओबीसी मध्ये सगळे आलेले आहात, मग ते उद्या जर चॅलेंज झाले तुम्ही त्यांना विनंती करणार का ती याचिका मागे घ्या म्हणून?
कोणाला आता आम्ही टाकायचे म्हणतो तो जर येड्यावानी करायलाच लागला, आम्ही गावखेड्यात हिंडणार आहे, डायरेक्ट करणार नाही.
बाळासाहेब सराटे ते ओबीसीचं आरक्षण.
मी पुन्हा पुन्हा ते सांगतो, या पत्रकार संघटने की सगळं खरं बोलतो, बाहेर खरंच बोलणार. आम्ही आणखीन गावखेड्यात जाऊन विनंती करणार की याला समजून सांगा, मंडल कमिशन चॅलेंज होतोय.
आम्हाला नाही कोणाचं वाटोळं करायचं. याला हे आमचे चॅलेंज करायचं बंद कर. तीनदा झाले आमचं आरक्षण घालवायचं, काही पडद्याच्या मागून येत, काही पडद्याच्या पुढून येत. कोण कोण काय करतं आम्हाला काही मिळत लागणार. आणि मागाशी जर झालं तरी आमचं कुंकड हरद येत काल तर मिळत लागत. आम्ही 70 वर्षापासूनच्या नोंदी सापडल्या तरी म्हणते हे मागच्या दारातून आल्यात. मागच्या दारातून कोण कोण येत असतात? सगळ्या पुढून आल्या. तो आहे एकटा इथं समिती काम करते तरी तो मागच्या दारातून आल्या. म्हणजे आमच्या विषयीचं जे आकर्ष आहे ते त्यांनी सोडून दिला पाहिजे. आता तर नोंदी सापडल्या. हे दोन मागचा ठीक आहे, चला दोन वेळ झालं, राणे समितीच्या टायमाला झालं, गायकवाड कमिशनच्या वेळेस झालं, भोसले साहेबांचा अहवाल आला त्यावेळेसही तसंच झालं. तुम्ही ज्या ज्या वेळेस करायचं त्या त्यावेळेस मराठ्यांच्या विरोधात केलं. ज्या ज्यावेळेस सारथीचा निधी दिला गेला त्यावेळेस तुमची हीच भाषा. ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला भाग भांडवल दिलं त्यावेळेस तुमची हीच भाषा. PhD धारकांना काय निधी दिला त्यावेळेस हीच भाषा. आधी संख्या पद निर्माण करून ESBC आणि ECBCचे विद्यार्थी घेतले त्यावेळेस पण तुमची हीच भाषा. कधीतरी तुम्ही कोणाचे तरी मुलं स्वतःचा मुलगा म्हणून त्याच्याकडे बघून प्रत्येक वेळेस आकसच व्यक्त करावा असं नसतंय, परंतु तो थांबतच नसेल तर आमचा नाविलाज.
तुमची भूमिका जी आहे ती इमोशनल आहे, भावनिक भूमिका आहे तुमची, अशी सुरुवातीपासून चर्चा आहे.
पाटील साहेब,
तुम्ही ज्या आरक्षणाची मागणी केली त्याच्यामुळे काही तांत्रिक आरक्षण घेत आहे किंवा एसईबीसीचं आरक्षण घेत आहे अशी परिस्थिती आहे. आता ज्यांनी एसईबीसीचं आरक्षण घेतलेलं आहे मराठा किंवा कुणबी समाजातल्या मुलांनी, त्यांना कुणबी समाजात ओबीसीचा लाभ घेता येणार नाहीये. काही ठिकाणी मोठे तांत्रिक मुद्दे निर्माण झालेत आणि असं होऊ शकतं जर या केसेस कोर्टामध्ये गेल्या, ओव्हरलॅप झाल्या, राजकीय त्याच्यातला भाग सोडून जरी दिला तरी तांत्रिक मुद्द्यांवर आणि कायदेशीर मुद्द्यांवर जर कोर्टामध्ये लढाई झाली तर हे आरक्षण जाईल अशी परिस्थिती आहे असं कायदे तज्ञांचं म्हणणं आहे. त्याच्यावर तुम्ही भूमिका काय घेणार? आंदोलनाला जे मिळालं ते परत कोर्ट केसेसमध्ये जर जाणार असेल तर पुन्हा भ्रमनिरास होणार नाही का?
कोणचं आरक्षण म्हणता? ECBCचं का आत्ता नोंदीचं?
दोन्ही आरक्षण एका वेळेस एकाच आरक्षण,
नाही, एक नाही होऊ शकत.
दोन्ही वेळेस एका वेळेस एकाच आरक्षणाचा लाभ घेता येतो. पण आता असे ग्लिचेस निर्माण झालेले आहेत की आधी एसईबीसीचं आरक्षण घेतलं आणि आता ओबीसीचं तुम्ही जे म्हणताय ते सर्टिफिकेटचं आरक्षण मिळेल, तर त्यातनं नवीन जो मुद्दा तयार होतोय तांत्रिक, त्याच्यामध्ये ही दोन्ही आरक्षण रद्द होऊ शकतात न्यायालयामध्ये. एकाच प्रवर्गाला दोन वेगवेगळे आरक्षण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मिळतात हे जर न्यायालयामध्ये सिद्ध झालं तर ही दोन्ही आरक्षण रद्द होऊ शकतात, ज्याच्यामध्ये कुणब्यांचं सुद्धा नुकसान होईल मोठं. आणि तुम्ही पहिले EWS जे आरक्षण आहे ते त्या संदर्भात 8% आणि पहिलं जे तुम्ही एकीकडे आता कुणबी आणि मराठा एकच आहे असं म्हणून जे लॉजिक दिलं त्याच्यामुळे मराठ्यांना आरक्षण मिळेल. आता ओबीसीचं आरक्षण रद्द करा असं जर तुम्ही मागणी केली तर त्यात कुणबी येत आहेत पुन्हा.
नोंदी मोठे करावे. आणि ज्यांना ECBCचं घ्यायचं, ज्यांना वाटतं की आम्ही ते घ्यायचंय, जर ते टिकलं नाही तर तुमच्याच पोरांचा वाटोळा होणार आहे. म्हणून या श्रमिक पत्रकार संघातून मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आव्हान करतो की तुम्ही आहे हे ओबीसीचं आरक्षण घ्या, त्या नादात परत असं होऊ नये की ते पुन्हा उडायचं आणि तुमच्याच लेकराचं वाटोळं व्हायचं.
तुम्ही राजकीय आरक्षणाबाबत बोलला नाहीत अजून. राजकीय आरक्षणाचा जो प्रश्न निर्माण होईल त्या राजकीय प्रतिनिधित्व मिळण्यासाठीचं जे आरक्षण होतं म्हणजे मराठा ओबीसी असं जे राजकीय आरक्षण असतं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, विधानसभांमध्ये, त्याच्यामध्ये जर maratha समाजाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळाले तर ते ओबीसीतनं लढतील. त्याच्यामुळे ज्या इतर ओबीसी समाजाला राजकीय प्रतिनिधित्व यापूर्वी मिळत होतं ते मिळणार नाही हे स्पष्ट आहे. त्याच्यावरती तुम्ही अजूनपर्यंत कुठलीच भूमिका जाहीर केलेली नाही. इतर जे ओबीसींना राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आरक्षण होतं ते पूर्णतः फेल ठरेल जर ही प्रमाणपत्र मिळाली तर राजकीय प्रक्रियेमध्ये. त्याचं काय करायचं
पण आम्हाला त्या राजकीय बाबत कोणी भूमिका विचारलीच नाही.
आता विचार.
आता विचारलं,
नाही नाही, ते नाही विचारायला पाहिजे. आपण आमची खरी खरी भूमिका अशी आहे की आम्ही लढताना मराठ्यांच्या पोराला शिक्षणात, नोकरीत आणि हे ओबीसी आरक्षणातला फायदा झाला पाहिजे यासाठी लढाई होती. maratha आणि कुणबी एकच यासाठी पण तसे पुरावे पण दिले. फक्त आमचं एक म्हणणं आहे, त्यांचे जे फायदे आहेत माणुसकी म्हणून तेच आमचे पण झाले पाहिजे, याच्यावर मात्र आम्ही ठाम.
राजकीय आरक्षण नाकारणार का? राजकीय आरक्षण नाकारणार का तुम्ही?
त्यांचे जिथं ओबीसीचे फायदे होते तिथं मराठ्यांचे झाले पाहिजे.
मग राजकीय आरक्षणाचा उपयोग काय? ती जी प्रक्रिया, ती व्यवस्था जी निर्माण केली होती राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून, त्याचं काय, त्या उद्देशाचं काय?
त्यातही वाटेकरीच होणार.
ते उद्देश धरून हे आंदोलन बी नाही आणि मागणी नाही, पण त्यांचे जिथं फायदे होते तिथं मराठ्यांचे झाले पाहिजेत या मताशी मी ठाम आहे आणि maratha समाज सुद्धा ठाम.
मग राजकीय आरक्षण नाकारणार की नाही?
maratha समाजाला ऑलरेडी प्रतिनिधित्व आहे. अशा वेळेस जर ओबीसीचं राजकीय आरक्षणच धोक्यात येत असेल,
राजकीय आरक्षण तुम्हाला ऑलरेडी आहे, ऑलरेडी म्हणजे सगळ्यात जास्त तुम्हाला पावर आणि वावर दोन्ही गोष्टी माहिती आहेत maratha समाजाच्या. मग जे राजकीय आरक्षण ओबीसींना मिळतं ते तुम्ही नाकारणार का?
त्यांना जे फायदे होते ते आम्ही का घेऊ नये?
ऑलरेडी तुम्हाला राजकीय
मग ही
काय घेऊ?
प्रतिनिधित्व आहे ना, ते ऑलरेडी maratha समाजाला तितकं राजकीय प्रतिनिधित्व आहे,
झुंडशाही होत नाही का? ऑलरेडी आहे ना maratha समाजाला, तुम्ही बहुसंख्याच्या जोरावर झुंडशाही करणार का मग?
एकदा एकदा असं नाही म्हणायचं. झुंडशाहीचा काय संबंध आहे? एक हक्क मागतो त्याला झुंडशाही म्हणतात काय?
जे ऑलरेडी आहे ना तुम्हाला राजकीय, तुम्ही
काय
राजकीय प्रतिनिधित्व
राजकीय ऑलरेडी
कुठं
आहे.
तुमचं वर्चस्व आहे.
त्यांच्याचमुळं वाटोळं झालंय आमचं, त्यांच्याचमुळं वाटोळं झालंय आमचं सगळं.
नाही, प्रश्न ऐका, प्रश्न साधा आहे.
आम्हाला एकदा आम्ही मागणी करतोय ती मिळू द्या, आम्ही समाज ठरवून पुढच्या त्या भूमिकेबद्दल काय करायचं ठरवू.
पाटील साहेब, तुमची सुरुवातीची जी मागणी होती किंवा जे आंदोलन होतं ते फक्त मराठवाड्यापुरतं होतं, ज्याच्यामध्ये निजाम काळातल्या नोंदीबाबत तुम्ही बोलत होता. असं काय झालं की तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या maratha समाजाला सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी करू लागलात? उर्वरित महाराष्ट्रातून तुमच्यावर काही दबाव वाढू लागला होता?
नाही, गफलत केली होती सरकारनं, ती आज या इथून आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरळ होईल. अगोदर नितीन करीर साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती, मुख्य सचिव महसूलचे. त्यांना 3 महिन्याचा वेळ दिला होता की तुम्ही महाराष्ट्रभरातल्या आणि मराठवाड्यातल्या नोंदी सापडायच्या, तर महाराष्ट्रातल्या मराठवाड्यासह नोंदी शोधा. त्यांनी सुरुवातीला फक्त मराठवाड्यातल्याच शोधल्या आणि ज्यावेळेस अहवाल गेला त्यावेळेस आम्ही सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना आणि आलेल्या मंत्री महोदयांना विचारलं की तुम्ही मराठवाड्यातल्याच का शोधल्यात, अहवाल का दिला तुम्ही प्रथम, राज्यासाठी हिला दर्जा का नाही दिला? मग त्या दिवशी त्यांनी ते आम्हाला भेद करायचा नव्हता, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ असा तुम्ही भेद करून पुन्हा या महाराष्ट्रात दुही नका निर्माण करू. तुम्हाला आधीच तुम्हाला तिला राज्याचा दर्जा द्यावा लागेल आणि त्या दिवशी तिला राज्याचा दर्जा मिळालेला. म्हणून महाराष्ट्रभर काम केलं, भूमिका बदललेली नव्हती, फक्त ती तुमच्यापर्यंत किंवा समाजापर्यंत पोहोचलेली नव्हती.
बरं, याला तुमचं आंदोलन उभारलं मराठवाड्यासाठी, बरोबर? पण मराठवाड्यात नोंदी सापडल्यात फक्त 28,000 आणि सर्टिफिकेट मिळाले फक्त 32,000. मग ज्यासाठी तुम्ही आंदोलन उभारलं ते मराठवाड्याला काय मिळालं?
काय नाही, मी पुन्हा तेच सांगितलं आता की महाराष्ट्रासाठी हे आंदोलन होतं, परंतु करताना गफलत अशी केली त्यांनी की मराठवाड्यासाठी केलंय म्हणून, कारण आम्ही भेद नव्हतो करू शकत. maratha maratha राज्यातला माणूस माणूस आम्ही राज्यासाठी लढत होतो. आता ते हैदराबादचं जे 1884चं गॅजेट तेही घेणार आहे. पुन्हा समिती 2 महिन्यासाठी मराठवाड्यात सह महाराष्ट्रात पुन्हा काम करायला लागली. नोंदी खूप सापडायल्यात, काही अधिकारी देत नव्हते, हे आम्ही सिद्ध करून दाखवले. परळीसारख्या शहरात म्हणजे तालुक्यात एकही नोंद नाही म्हणून निरंक अहवाल दिलेला आहे, तिथं आज 23 गावं सापडले. गेवराईसारख्या तिथं निरंक म्हणून तहसीलदारांनी अहवाल दिला की एकही नोंद या तालुक्यात नाही, तिथं 123 गावं निघालेत आजपर्यंत. आम्ही खाजगी अभ्यासक नेले आमचे, कारण त्याच्यात 16 प्रकारच्या मोडी लिपी आहेत, ह्या यांच्या अभ्यासकाला फक्त 3च वाचित आहेत, त्यामुळे तिथं इतक्या नोंदी सापडल्या. तसं समिती आता पुन्हा 2 महिने काम करणार, नोंदी सापडणार आहेत. 1884 जनगणना आणि 1884 गॅजेट पण, 1902चं गॅजेट पण घेणार आहेत, देवी लस म्हणून होती तेही घेणार आहेत, तुमच्या जन्मदाखला पण घेणार आहेत. आता संस्थानाकडे काही हजारो वर्षापूर्वीचे पुरावे तेही घेण्याचं त्यांनी संस्थानाकडे आता कबूल केलं. पूर्वीचे काही ते जाट होते, भाट राजस्थानचे, त्यांच्याकडे वंशावळी तेही घेणार आहेत. कारण हे बघा दादा, याच्या अगोदर माहीत नव्हतं, निजाम असो किंवा इंग्रज असो, यांना काय माहीत नव्हतं की पुढे आरक्षण मिळणार आहे म्हणून कोण लिहायचं. जो काम करतो, शेती करतो त्याला लिहिलं जायचं, त्याची जात लिहिली जायची. कुणबी म्हणजे पूर्वी अडाणी शब्द होता कुणबी, आता सुधारित शब्द त्या शेती झालेला आहे. त्यामुळे शेती करत असला तिथं कुणबी लिहायची ते. तसे पुरावे तिथं पण आहेत. आता त्यांनी शासकीय नोंद जर त्याचे घ्यायचे असले त्याला अगोदर आता पुरातत्व विभागाकडे द्यावं लागणार आहे, त्याच्याकडून ते महसुली अभिलेखाकडे घेऊन मग त्याला शासकीय नोंदीचा दर्जा मिळणार. ती प्रक्रिया शिंदे साहेबाकडे देऊन आम्ही गॅजेट ते करतो असं त्यांनी सांगितलंय. मराठवाड्याला सुद्धा मिळणार. आता तुम्ही प्रश्न उपस्थित केला म्हणून सांगतो, महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसाला मिळेपर्यंत हे
पाटील साहेब, आमच्यापैकी बऱ्याच जणांनी पहिल्या दिवसापासून आंदोलन कव्हर केलं. सुरुवातीला जी मागणी होती ती तुम्ही ठाम ठेवली, पण पुन्हा पुन्हा त्याला ओबीसी वर्सेस maratha असा जो वाद राज्यात निर्माण व्हायचा प्रयत्न केला गेला, ज्यांचं नाव घेणं तुम्ही पहिल्या वाक्यापासून टाळताय, त्यांनी आज सुद्धा असं म्हणलं की गावागावात अजूनही ओबीसींना त्रास दिला जातोय, उन्माद केला जातोय maratha समाजाकडून, 3-3 वाजेपर्यंत डीजेला नाचवलं जातंय, त्यामुळे ओबीसींना त्रास होतोय. हा पुन्हा maratha वर्सेस ओबीसी वाद पेटवण्याचा इच्छा आहे सगळ्यांची असं वाटतं. काय नेमकं हे?
त्याला धरून की maratha आणि
इतकं ध्यानात नाही राहायचं माझ्या म्हणून.
बरोबर, हा सगळा maratha वर्सेस ओबीसी वाद का पेटवला जातोय? maratha वर्सेस ओबीसी वाद, maratha वर्सेस वाद पेटवण्याचा प्रयत्न आहे का? ओबीसींना गावागावात त्रास दिला जातोय, उन्माद माजवला जातोय मराठ्यांकडून.
असं एखाद्या गावातलं स्टेटमेंट आहे त्याचं सोडून
नाही नाही नाही, मुद्दा असा आहे पाटील साहेब, तुम्ही भाषण करताना काही चुकीची स्टेटमेंट केलेली आहे.
2 मिनिटं बाबासाहेब, बोला तुम्ही. बाबासाहेब, एक.
बोल.
त्यांचं सोडून नाहीये. गावखेड्यात आम्ही लय प्रेमाने, मी भाषण नाही करत नुसतं, ही सत्य हकीकत आहे. आत्ताही आम्ही एकमेकाच्या लग्नाला जातो, मोटरसायकलवर जाताना दोघं 50-50 पेट्रोल टाकतोच गाडीला. त्याने आज चहा पाहिजेला तर आम्ही उद्या पाहिजे, नाही दिलं एकामेकाच्या आम्ही पाहिलं कचाकच गोडी लावते एकामेकाला. एवढं प्रेम आहे आमचं एकमेकावर गावखेड्यात. आत्ताही कोणाचे मोटर जळाले ना तर आपण म्हणतो तुझं पीक जळून देऊ नको, तुझ्या पिकाला पाणी दे. ही रिअल परिस्थिती आत्ताची. नांगरा सुद्धा बैल एकमेकाला देतोय आम्ही. हे गावखेड्यातलं खरोखरचं प्रेम आहे. हे दूषित हे करायला लागले. मी म्हणलो का आधी कोयते घ्या कोरडी घ्या, हे म्हणले तरीही आम्ही शांततेचं आवाहन केलं. आता गाणे लावून नाचत आहेत, त्याला काय नीट आहे, ते तर झोपल्याला येशील तिकडं, इकडं आम्हाला काही त्रास नाही दोघाला बी.
दादा, मला एक प्रश्न आहे. दादा, दादा, मला एक प्रश्न आहे. एक मिनिट. तुमचं आरक्षणाच्या मागणीची व्याप्ती फक्त मराठवाड्यापुरती होती, नंतर पूर्ण महाराष्ट्रभर पसरली. तर गेल्या काही वर्षांपासून जी मागणी होतीये की आर्थिक निकषांवर आरक्षण मिळावं, तर त्यासाठी तुमची भूमिका काही असणार आहे का, की फक्त आरक्षण?
म्हणजे मला विचारलं म्हणून मी सांगितलं, जाऊ द्या म्हणले सगळे द्या. त्यात मुस्लिम बांधव बी निघालेले होते, लिंगायत बांधव बी कुणबी म्हणून निघाले, ब्राह्मण बांधव पण निघाले. म्हणलं देऊन टाका सगळ्याला. निघाले म्हणल्यावर काय कायदेशीर आहे ना नियमानं, कायदे चौकट कशी मोडू शकता तुम्ही?
पाटील साहेब, तुम्ही या सरकारचा उल्लेख निर्दयी असा केला, त्या निर्दयी सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
ऐका.
खरंच आरक्षण मिळणार आहे आणि आरक्षण मिळालंय?
आणि ह्याला जोडून एक प्रश्न आहे, तुम्ही आता सरकारला 15 दिवसाची मुदत दिली आहे, नाहीतर परत आंदोलन करणार आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मुदत नाही दिली. ते काहीतरी त्यांचंच असतं जणू धोरण. कायदा बनवायचा असला अगोदर असे 15 दिवस काही असू दे, लायसन द्यायचं असलं एखाद्या दुकानाचं तरी 15 दिवस आधी सांगत येत असते, असा घोळ आहे त्यांचा काहीतरी. त्यामुळे ते.
मुख्यमंत्र्यांनी फसवणूक केली का maratha समाजाची?